हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ammunition. Ammunitionचा मराठीत अर्थ युद्ध सामग्री, दारुगोळा, बंदुका, तोफा इत्यादीसाठी लागणारी स्फोटक द्रव्ये, एखाद्या गोष्टीचा किंवा व्यक्तीचा विरुद्ध वापरता येईल अशी माहिती, एखाद्या विरुद्धची सनसनाटी माहिती होत आहे. Ammunitionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are very short of guns and ammunition. दुसरा वाक्य आहे, The troops surrendered because they had run out of ammunition. तिसरा वाक्य आहे, The letter gave her all ammunition she needed. चौथा वाक्य आहे, Stock of ammunitions were running low. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.